नमस्कार, मी शिवानी. कधीकाळी महाराष्ट्राची ओळख म्हणून एकत्र कुटुंब पद्धत आणि चाळ संस्कृती ही होती. ही संस्कृती ही माणसांमाणसांमधील संबंधाची, आपुलकीची आणि सहजीवनाची होती. परंतु दुर्दैवाने ही संस्कृती, ही ओळख कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. अशाच संस्कृतीला, अशाच पद्धतीला उजाळा देण्याची आणि ती शब्दरूपामध्ये पु ल देशपांडेंनी बटाट्याची चाळ या कथासंग्रहातून आपल्या समोर ठेवलेली आहे. बटाट्याची चाळ हे पुस्तक म्हणजे एक अशी संस्कृतीची माहिती देणारं, अशा संस्कृतीचं दालन आहे ज्या संस्कृतीबद्दल आपण फक्त ऐकलेले आहोत. तुमचे आजोबा असतील, तुमचे वडील असतील, हे ही संस्कृती अनुभवलेली सुद्धा असतील, पण त्या संस्कृतीची खरी गंमत ही आपल्यासारख्या तरुणांना या पुस्तकातून पु ल देशपांडे उलगडतात. बटाट्याची चाळ हे पुस्तक चाळ संस्कृतीमधील जीवनाचं रहस्य आणि जीवन संस्कृतीचं रहस्य उलगडणारं दालन आणि या दालनाला जिवंत ठेवण्याचं काम पु ल देशपांडेंनी अस्खलितरित्या केलेलं आहे. त्यांच्या खास विनोदी शैलीमध्ये या पुस्तकाला त्यांनी अजून जिवंत ठेवलेलं आहे. या पुस्तकातून केवळ चाळ संस्कृती किंवा माणूस आणि एकत्र कुटुंब पद्धती हेच दर्शवलेलं नाहीये, तर चाळीचं जीवन कसं असतं, चाळीमध्ये, चाळ संस्कृतीमध्ये राहणं हे किती सुखाचं, मोलाचं आणि आयुष्याला कलाटणी देण्याचं, आयुष्य उलगडण्याचं एक कारण बनतं, हे सुद्धा त्यांनी त्या सांगितलेलं आहे. आजकाल फ्लॅट संस्कृती खूप झालेली आहे शहरामध्ये, मेट्रो सिटीजमध्ये खास करून खूप साऱ्या फ्लॅट सिस्टीम्स आहेत. मी जिथे राहते तिथे सुदैवाने अजून फ्लॅट सिस्टीम्स तशा कमी प्रमाणात आहे. इथे बंगला, घर ज्याला छप्पर आहे, ज्याला गच्ची आहे, अशी पद्धत अजूनही आहे. त्यामुळे थोडीफार प्रमाणात एकत्र कुटुंब पद्धत काय असतं हे मी आजही अनुभवते. पण मुंबईसारख्या, पुण्यासारख्या मेट्रो सिटीजमध्ये जिथे एकत्र कुटुंब पद्धत कुठेतरी कमी प्रमाणात चालली आहे आणि जिथे फ्लॅट सिस्टीम अतिशय वाढलेली आहे, अशा शहरांमध्ये, अशा शहरातील मुलांमध्ये माणसांना आपण कसे आदर दिला पाहिजे, माणसांशी कसे आपुलकीने बोलले पाहिजे, सहजीवन कसं ठेवलं पाहिजे, याचे संस्कार खूप कमी होतात असं मला वाटतं. आणि हेच लहान मुलं जी चाळीत राहिलेली आहेत त्यांचे संस्कार कसे घडले, ते कसे स्वतः घडले, हे एक इंटरेस्टिंग फॅक्टर. म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की प्रत्येक लहान मुलावरती संस्कार हे त्याचे आई वडील, आई आजी आजोबा करतात. पण जितके आई वडील, आजी आजोबा, बहीण भाऊ हे संस्कारांसाठी मॅन्डेटरी आहेत, तितकेच शेजारी पाजारीही आहेत. जिथे आपण कुठल्याही घरात पटकन शिरून का घरात काय शिजतंय तिथे जाऊन ते पटकन चोरून खाण्याची जी मजा आहे, ते जे संस्कार आहेत, ते जे खेळीमेळीचं वातावरण आहे, ते चाळ संस्कृतीमध्ये संस्कारांमध्ये घडवण्याचं एक माध्यम आहे. सहजीवन म्हणजे काय असतं ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि बटाट्याची चाळ हे आपल्याला सहजरित्या सोप्या भाषेत विनोदी शैलीमध्ये पु ल देशपांडेंनी आपल्या समोर ठेवलेलं आहे. कधीही ज्यांना चाळ संस्कृती अनुभवायची आहे, ज्यांना चाळ संस्कृती माहिती करून घ्यायची आहे, त्यांनी प्लीज प्लीज बटाट्याची चाळ हे पुस्तक नक्की वाचा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंटमध्ये नक्की लिहा. आज बटाट्याची चाळ हे पुस्तक मी तुमच्यासमोर उलगडलेली तर आहेच, पण अशा लोकांना एक नवीन आठवणींना उजाळा दिलेला आहे ज्यांनी चाळ संस्कृती अनुभवलेली आहे, ज्यांना चाळ संस्कृती माहिती आहे आणि ज्यांनी बटाट्याची चाळ हे पुस्तक वाचलेलं आहे, अशांसाठी एक नवीन उजाळा. आणि ज्यांना माहीत नाही आहे अशा तरुण तरुणींसाठी एक नवीन संस्कृतीबद्दलची माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. काही चुकलं मागलं तर प्लीज सांभाळून घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर अशीच तुम्हाला वेगवेगळी पुस्तकं माझ्या नजरेतनं ऐकायची असतील तर प्लीज त्या पुस्तकांची यादी कमेंट बॉक्समध्ये लिहा. भेटूया अशाच एका नवीन कलाकृतीला घेऊन पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि वाचत रहा. धन्यवाद.